नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर पावसाळ्याचे दिवस आहेत, बाहेर पाऊस पडत आहे, असं थंडगार वातावरण झालेलं आहे. तर त्या थंडगार वातावरणात आज आपण गरम गरम कांदा पातीचे भजे बनवणार आहोत. तर मी इथं एक गड्डी कांदापात घेतलेले आहे, स्वच्छ धुवून कापून घेतलेले आहे बारीक. ते एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे कापून, थोडीशी कोथिंबीर कापून घेतलेली आहे मी, हळद घेतलेली आहे अर्धा चमचा, पाव चमचा ओवा, चवीपुरतं मीठ आणि इथं सहा ते सात हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरं मी मिक्सरमधून याचा ठेचा करून घेतलेला आहे. कांदा पात कापून घेतलेली त्यामध्ये घालायचा आपल्याला कांदा, त्यानंतर कोथिंबीर, त्यानंतर आपण जे बेसन पीठ घेतलेलं होतं ते घालायचं आहे. इथं मी थोडंसं बेसन पीठ ठेवलेलं आहे, आपल्याला नंतर घालायचं आहे. यामध्ये घालायचं आहे आपल्याला हिरव्या मिरचीचा ठेचा, लसूण, मिरची आणि जिरं काढून घेतलेलं. त्यामध्ये घालायचे आपल्याला हळद, ओवा घालायचा आपल्याला थोडासा हातावर चोळून घालायचा आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला यामध्ये. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला पाणी नाही घालायचं, हे मिक्स करून आपल्याला नंतर पाणी घालायचं आहे. आपल्याला राहिलेलं बेसन पीठसुद्धा घालायचं आहे यामध्ये. तर व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, अगदी थोडंसंच पाणी घालायचं आहे आपल्याला. आता हे व्यवस्थित आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. अगदी आपण थोडंसंच पाणी घातलेलं आहे, जास्त पाणी आपल्याला लागत नाही, कारण कोथिंबीर आणि कांद्याच्या पातीला पाणी सुकतं, त्यामुळे आपल्याला जास्त पाण्याची गरज नाही. अगदी दोन ते तीन चमचे मी पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपलं भज्यासाठी पीठ तयार झालेलं आहे. तेलसुद्धा आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर यामधून आता आपण थोडं थोडं करून आपण भजी सोडूया यामध्ये.
आता आपण हे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. खूप छान लागतात कांदा patichi bhaji. गरम गरम भजी आणि त्यासोबत चहा खूपच छान लागतो. पावसाळ्या दिवसात तर गरम गरम भजी खाण्याची मजाच खूप राहते. तर व्यवस्थित आपण हे हलवून घेऊया. असं मस्त गोल्डन कलर झालेला आहे. पावसाळ्या दिवसात गरम गरम भजी खायला खूप मजा येते. चहाबरोबर तर भजी खूप छान लागतात. व्यवस्थित आपला गोल्डन कलर झालेला आहे भजीचा, तर आता आपण काढून घेऊया. मस्त आपली भजी झालेली आहे. तर बाकीसुद्धा आपण अशा प्रकारेच तळून घेऊया. तुम्ही बघू शकता गरमागरम आपली कांदा patichi bhaji तयार झालेली आहेत. पावसाळ्याचे दिवस आहेत, बाहेर असा पाऊस पडत आहे आणि थंडगार वातावरण झालेलं आहे. थंडगार वातावरणात गरम गरम कांदा patichi bhaji खायला खूप मजा येते. तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.